बेगानी शादी में ठाण्याचा अब्दुल्ला का नाचतोय? शिवसेना मनसे युतीवरून राऊतांचा एकनाथ शिंदेंवर घणाघात. मुंबईत गुरुवारी शिवसेनेच्या दोन्ही गटांचा 59वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला आणि या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी एकमेकांची थेट नावे न घेता जोरदार टीका केली. वरळी येथे आयोजित वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे आणि rajthackeray यांच्या संभाव्य युतीवर टीकास्त्र सोडलंय. हिंदुत्व आणि मराठी माणसाशी विश्वासघात केल्यामुळे ते माझ्याशी युती करता का, माझ्याशी युती करतात का म्हणत किती आगतिक आणि उतावळे आणि लाचार झालेत हे आपण पाहत आहात, असा हल्लाबोल एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केला आहे. आता शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर जोरदार पलटवार केला आहे. संजय राऊत यांनी म्हटलंय की आम्ही कोणासोबत युती करावी हा आमचा प्रश्न आहे, तुम्ही कोण आहात? बेगानी शादी में अब ठाण्याचा अब्दुल्ला का नाचतो आहे? दोन पक्ष एका विचारधारेचे आहेत ते ठरवतील, महाराष्ट्रातील जनता ठरवेल तुमचा तिळपापड का झाला? तुमची अघोरी विद्या तुम्हाला साथ देत नाही का? फडणवीस यांनी तुमचं पायपुसणं केलं आहे, या लोकांना रात्री झोपा लागत नाहीत असं त्यांनी म्हटलंय. एकनाथ शिंदे यांनी कालच्या सभेत मेलेल्यांना काय मारायचे अशी टीका उद्धव ठाकरेंवर केली होती आणि याबाबत विचारलं असता संजय राऊत यांनी म्हटलंय की एकनाथ शिंदे यांच्या तोंडात जी भाषा आहे ती अघोरी विद्या करणाऱ्यांची भाषा आहे. ते अघोरी लोक आहेत ज्यांनी आयुष्यभर तुम्हाला पोसलं, त्यांच्याबद्दल तुम्ही अशी वाक्य वापरत आहात. शिंदे यांची अवस्था मेल्याहून मेल्यासारखी आहे. दिल्लीत जाऊन अमित शाह यांची बूट चाटेगिरी करताय, तुम्ही मेलेलेच आहात. तुम्ही भाजपमध्ये जाऊन जी नवीन संस्कृती स्वीकारली त्याला शोभणारी ही भाषा आहे. लोकसभेत तुम्ही मेलेले होता, पण विधानसभेत EVMच्या ऑक्सिजनवर जिवंत झालात. तुम्ही शिवसेने प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात जे शब्द वापरले त्याची नोंद आम्ही ठेवली आहे, त्याच पद्धतीने त्याचं उत्तर दिलं जाईल असा हल्ला देखील त्यांनी केला आहे.
बघा, एकनाथ शिंदे यांच्या तोंडी जी भाषा आहे ना, ही अघोरी विद्या करणाऱ्यांची भाषा आहे. मारणं, मुर्दा, बरं का, हत्या, हे आयुष्यभर. आता तुम्ही ते काले फोटो पाहिले असतील, हे अघोरी लोक आहेत ज्याने आयुष्यभर तुम्हाला पोसलं राजकीय दृष्ट्या सगळ्याच बाबतीत, त्यांच्याविषयी आपण ही भाषा वापरताय म्हणजे तुम्ही किती निर्घृण आहात. नीच हा शब्द वापरणं संसदीय नाही असं आपल्याला वाटेल, पण या लोकांना हा शब्द योग्य आहे. सध्या आपली अवस्था मेल्याहून मेल्यासारखी आहे. मिस्टर शिंदे, आपण ज्या लाचारीचं जिणं जगताय आणि अमित शाह आणि कंपनीचे दिल्लीत जाऊन बूट चाटेगिरी करताय, यापेक्षा स्वाभिमानी माणसाला मृत्यू परवडला. तुम्ही मेलेलेच आहात ना.
आणि तुमच्या तोंडी ही भाषा, ही तुमची जी आता नवीन संस्कृती तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये जाऊन स्वीकारलेली आहे, त्यालाही शोभणारी भाषा आहे. कोण मेलंय आणि कोण जिवंत आहे हे येणारा काळ ठरेल. लोकसभेत तुम्ही मेला होता, विधानसभेत ईव्हीएमच्या ऑक्सिजनवर तुम्ही जिवंत झालात आणि भविष्यामध्ये तुम्हाला कळेल या राज्याची जनता कोणाला मारते आणि कोणाला जिवंत ठेवते. पण तुमचे शब्द जे काल वापरलेत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याविषयी, त्याची नोंद आम्ही केलेली आहे. कोण मेलाय आणि तुम्ही कोणाला मारलाय याची नोंद शिवसेनेनं माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेनं नक्कीच केलेली आहे आणि याचं त्याच पद्धतीनं उत्तर दिलं जातं.
युतीसाठी लाचार मनसेच्या उतावीळ लाचार तुम्ही झाला.
कोण?
उद्धव ठाकरे मनसेशी युती करण्यासाठी लाचार उतावीळ झाले आहेत.
अरे हे तुम्हाला काय मला पण, अरे बाबा, तुम्ही जेवढे उतावीळ झाला होतात भारतीय जनता पक्षात घुसायला, तुमचं तुम्ही बघा ना, आम्ही कोणाबरोबर युती करावी दोन भावांनी, हा आमचा प्रश्न आहे. तुम्ही कोण आहात? ही तुम्ही बेगाने शादी में अब्दुल्ला का नाचतो या ठाण्याचा? संबंध काही अब्दुल्लाचा? rajthackeray उद्धव ठाकरे भाऊ आहेत, दोन पक्ष एका विचारधाराचे आहेत, दोघे ठरवतील काय करायचं ते, महाराष्ट्राची जनता ठरवेल. तुम्हाला तुमच्या अंगाचा एवढा तिळपापड का झालाय? काय तुमची अघोरी विद्या कामाला येत नाहीये? तुमची शिंग पुरलेली तुम्हाला साथ देत नाहीये? तुमचे कापलेले रेडे गुवाहाटीमध्ये हा तुम्हाला यश प्राप्त करू देत नाहीत भविष्यात. आमचं आम्ही बघू रे बाबा, तू बघ तुझी फडणवीसाने काय अवस्था केली आहे ती. पाय पुसणं गेलंय तुमचं, पोतेरं गेलंय आणि मातेरही होईल तुमचं. मला माहिती आहे तुमची काय अवस्था आहे ती. रात्री झोप लागत नाही या लोकांना, तळमळत असतात, करवटे बदलते राहते हे चिंतेमुळे आमचं काय होईल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.